आज प्रभाग आज प्रभाग क्रमांक नऊ मधून सारी उमेदवार चारीच्या चारी हे पॅनल टू पॅनल विजय झालेले आहे.
विजय झालेला, काय सांगाल?
या विजयाचा शिल्पकार म्हणजे आमदार देवेंद्रदादा कोठे व सचिनदादा कल्याण शेट्टी व त्याच त्याच पद्धतीने विजयकुमार देशमुख मालक पालकमंत्री साहेब यांचं मी सर्वस्व, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली, याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो व सर्व माझे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ व त्याच पद्धतीने सर्व मतदारांचं मी शतशः आभार मानतो. आणि हा विजय, हा वाडेकर परिवाराचा विजय म्हणजे गेल्या पन्नास वर्षापासून हे परिवार हे या क्षणाची वाट बघत होतं की नगरसेवक पद हे आमच्या घरात यावं. हेच ह्याच जे श्रेय जात आहे ते फक्त देवेंद्रदादा कोठेंना जात आहे, कारण की त्यांनी ती ओळख आमच्या शिवराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला एक शब्द दिला होता की ह्या वाडेकर परिवारामधून एक उमेदवार आम्ही निवडून नक्कीच निवडून आणणार आणि तो शब्द त्यांनी राखलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो आणि जल्लोषाची सुरुवात.